DOMBIVALI औद्योगिक क्षेत्रातील इंडो अमेन्स कंपनीला लागलेल्या आगीच्या घटनेची पाहणी केली. दुर्दैवानं जीवितहानी टळली असली तरी MIDC परिसरातील रासायनिक कंपन्यांना लागणाऱ्या आगीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. सेफ्टी ऑडिटच्या अभावामुळे या घटना घडतायत. याकडे दुर्लक्ष करणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करावी अशी मागणी प्रशासनाकडे केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या सहकार्यानं अतिधोकादायक रासायनिक कंपन्यांना DOMBIVALI MIDC विभागातून स्थलांतरित करण्याच्या प्रयत्नात आहे.
मी तुम्हाला सांगतो, या डोंबिवलीमध्ये ज्या दोन्ही दुर्दैवी घटना घडलेल्या आहेत त्या मोठ्या प्रमाणात गेल्या 2 आठवड्यापूर्वी जी घटना घडली त्याच्यानंतर इथल्या केमिकल झोनमध्ये अधिकाऱ्यांनी ऑडिट केलं नाही, फायर ऑडिट केलं नाही, केमिकल ऑडिट केलं नाही, कुठलीही गोष्ट न करता या अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केलं आहे असं माझं ठाम मत आहे. आणि या अधिकाऱ्यांवरती दंडात्मक नाही तर निलंबनाची कारवाई व्हावी त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. वारंवार डोंबिवलीमध्ये ह्या घटना घडत आहेत. अनेक वेळा हिरवा पाऊस पडतो, निळा पाऊस पडतो, त्याच्यानंतर इथल्या पालकमंत्री एकनाथ शिंदे, त्या काळामध्ये एकनाथ शिंदे साहेब पालकमंत्री होते, त्या काळामध्ये त्यांनी काही केमिकल कंपनी शिफ्टिंग करण्याचा देखील निर्णय घेतला, पण त्याच्यावर देखील अंमलबजावणी झाली नाही. माझी अधिकाऱ्यांना विनंती आहे की अधिकाऱ्यांनी याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे आणि याचं सेफ्टी ऑडिट्स या कंपन्यांचे झाले पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.